मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये एक सर्वात वर्दळीचा महामार्ग आहे, तो म्हणजे मुंबई-आग्रा महामार्ग. या मार्गावरून दररोज शेकडो वाहनं धावत असतात. तर या मार्गाने जर तुम्ही जात असाल आणि तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवण करायचं असेल तर त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत वत्सल पवार.
नमस्कार.
सर्वप्रथम आता आपल्यासमोर या ज्या डिश ठेवलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारच्या डिश आहेत?
यांमध्ये काही स्टार्टर पण आहेत, काही आपल्या मराठमोळ्या डिश पण आहेत, काही पंजाबी डिशेस पण आहेत. तर आपण आता बघू विविध डिश. तर आपण सुरुवात करू. सगळ्यांना न आवडणारा नाही म्हणता येणार, पण कमी आवडणारा प्रकार, पण आमच्याकडे त्याला चांगली डिमांड असते तो प्रकार. तो प्रकार म्हणजे करेला मसाला. करेला मसाला हा काळ्या मसाल्याचा, आपण घरगुती मसाले आहेत आपले काळे मसाले, त्यांचा यूज करून आपण हा बनवतो. आणि आपल्याकडचा करेला मसाला लोकांना अतिशय आवडतो, त्याच्यामुळे वारंवार लोक आपल्याकडे कारला मसाला घेतात. आणि याचे तर भरपूर गुणधर्म आहेत, सर्वांना माहितीच आहे. डायबिटीसवाल्यांसाठी तर अतिशय गुणकारी असा पदार्थ आहे, त्यामुळे बरेच लोक डिमांड करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने चालतोय आमच्याकडे. आपल्याकडे कारलं चॉप करून त्यानंतर ते बॉईल करून घेतलं जातं आणि त्यानंतर त्याला काळ्या मसाल्यामध्ये बनवलं जातं. तर ते अतिशय टेस्टी आणि स्वादिष्ट असं लागतं. त्यानंतर अजून एक मराठमोळी डिश आपण बघू, ती तुम्ही स्टार्टर म्हणून घेऊ शकता, ती म्हणजे shevga fry. Shevga fry ही सुद्धा काळ्या मसाल्यामध्ये बनवली जाते आणि चांगल्या प्रतीचा शेवगा आपण बाजारातून आणतो आणि त्याला व्यवस्थित नीट अँड क्लीन करून आणि ही डिश आपल्याकडे बनवली जाते. शेवग्यामध्ये विविध प्रकारचे फायदेशीर गुणधर्म आहेत, तर त्याच्यात विविध प्रकारचे विटॅमिन्स आहेत, त्यानंतर फायबर, प्रोटीन्सचा एक उत्तम सोर्स आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही डिश आवर्जून इथे टेस्ट करू शकता. पुढची डिश बघणार ग्रँड प्रभूची स्पेशल डिश आहे. ग्रँड प्रभूची स्पेशल डिशमध्ये याच्यात आपण कोफ्ता यूज करतो. चीज आणि पनीरचा कोफ्ता बनवला जातो आणि त्यात टुटी फ्रुटी टाकून तो कोफ्ता तयार होतो. हा गोड असा कोफ्ता असतो आणि याबरोबर आपण दोन ग्रेव्ही सर्व करतो, एक येल्लो ग्रेव्ही आणि रेड ग्रेव्ही. येल्लो ग्रेव्ही ही स्पायसी ग्रेव्ही असते आणि रेड ग्रेव्ही ही मीडियम असते. त्याच्यामुळे तुम्हाला चटपटीत खायचं असेल, गोडसर पण चव पाहिजे असेल, स्पायसी पण पाहिजे असेल आणि मीडियम स्पायसी पण पाहिजे असेल तर तुम्ही ही डिश घेऊ शकता. अतिशय स्वादिष्ट अशी डिश आहे आणि आमचे शेकडो कस्टमर्स येत येत जात असतात, त्यांना प्रभू स्पेशल खूप आवडतं आणि त्याला त्यामुळे खूप चांगली डिमांड आहे. आता तुम्ही बघू शकता आता रेस्टॉरंटमध्ये हा जो ग्राहक वर्ग आहे हा आपला कसमादे, कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव, त्यानंतर चांदवड, इकडनं पुढे गेलं तर नंदुरबार, शहादा, जळगाव, धुळे, हा सगळा ग्राहक वर्ग आहे आणि याहून जास्त ग्राहक वर्ग आपला पुणे आणि मुंबई बेस्ट ग्राहक वर्ग आहे. त्याच्यामुळे या सर्वांचं एक चव लक्षात घेऊन आपण सर्व पदार्थ ठेवलेले आहेत, त्यामुळे सर्वांच्या पसंतीस ते उतरत आहे. आपल्या हॉटेलचा पत्ता तर तुम्हाला माहितीच आहे. मुंगसे गावासमोर आपलं हॉटेल आहे. मालेगावपासनं 8 किलोमीटर अंतराकडे नाशिककडे जाताना मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक 3 वर आपलं हॉटेल आहे. तुम्ही इथे 7 वाजेपासून रात्री 12:30 पर्यंत केव्हाही येऊ शकता आणि ह्या विविध डिशेसचा आस्वाद घेऊ शकता.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या हॉटेलमध्ये या आणि या डिशसोबतच इतर ज्या काही आपल्या पसंतीच्या डिश आहेत त्याचा आस्वाद घ्या. विशेष म्हणजे ते सकाळी 7 वाजेपासून ते रात्री साधारण 11 ते 12 वाजेपर्यंत तुम्हाला नाश्ता किंवा जेवणामध्ये वेगवेगळे पदार्थ मिळतात. खास करून मित्रांनो, मराठी माणसाचं हे हॉटेल आहे आणि जे जेवण बनवलं जातं आपल्या अस्सल घरगुती मसाल्यामध्ये बनवलं जातं, त्यामुळे याचा कुठलाही त्रास होत नाही. सगळ्या प्रकारची इथे व्यवस्था आहे मित्रांनो. लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत कोणालाही त्रास होणार नाही असं जेवण या ठिकाणी मिळतं. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, या ठिकाणी या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.